नमस्कार मंडळी, navri mile Hitlerla ही मालिका येत्या काही दिवसातच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. गेल्या काही दिवसांपासून ही मालिका लवकरच ऑफ एअर होणार असल्याच्या चर्चा चालू होत्या. अखेर मालिकेतील कलाकारांनी भावूक पोस्ट शेअर करत शूटिंगचा शेवटचा दिवस पार पाडला. याशिवाय मालिकेत शेवटी काय होणार याचे व्हिडिओ देखील सर्वत्र व्हायरल झाले आहेत. navri mile Hitlerla या मालिकेत किशोर आणि दुर्गा कारस्थान करून लीला कधीच आई होऊ शकणार नाही या संदर्भातील खोटे रिपोर्ट आजीपर्यंत पोहोचवतात. यामुळे लीला आणि आजीच्या नात्यात दुरावा निर्माण होईल असा त्यांचा समज असतो. पण प्रत्यक्षात असं काही घडतच नाही. अंतरा आल्यापासून जहागीरदारांच्या घरात सतत काही ना काही घडतंय. पण या सगळ्यात लवकरच लीला ती आई होणार असल्याची गुड न्यूज मिळणार आहे. प्रेग्नन्सीची बातमी कळताच लीलाचे डोळे पाणवतात. आता लवकरच ती ही आनंदाची बातमी सर्वांना देणार आहे. एजे देखील सर्वांसमोर तो लीलाशिवाय त्याचं आयुष्य जगू शकणार नाही हे मान्य करतो. त्यामुळे शेवट गोड तर सारच गोड यानुसार एजे लीलाच्या आनंदात सगळे सहभागी होणार आहेत. navri mile Hitlerla मालिकेच्या शेवटच्या भागात लीलाचं डोहाळजेवण थाटामाटात पार पडणार आहे. यामध्ये लीलाच्या तिन्ही सासूबाई तिची काळजी देखील घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये एजे लीलाचं प्रेम पाहून अंतरा देखील आनंदी असल्याचं पाहायला मिळते. शेवटच्या भागामध्ये सगळे जहागीरदार कुटुंब आनंदाने एकत्र येऊन लीलाचे डोहाळजेवण साजरं करतील असं मालिकेत पाहायला मिळेल. शूटिंग संपल्यावर सगळ्या कलाकारांनी प्रेक्षकांचे आभार मानत केक कापून सर्वांचा निरोप घेतला. दरम्यान गेल्या वर्षी 18 मार्चला मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती.